आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टप्पा दोन निधी वाटपाचा शुभारंभाचा हा कार्यक्रम आहे. समस्त अतिथींना मी विनंती करते की त्यांनी डिजिटली या दुसऱ्या टप्प्याचा निधी वाटपाचा शुभारंभ आपल्या शुभ हस्ते करावा. जोरदार टाळ्या सगळ्या माझ्या बहिणींच्या झाल्या पाहिजे. दर महिन्याला आपल्या खात्यात फक्त पंधराशे रुपये येणार नाहीयेत, तर दर महिन्याला आपल्या खात्यात सन्माननीय मुख्यमंत्री.
तर मित्र हो, आज नागपूर येथे महिला सशक्तीकरण मेळावा पार पडलेला आहे आणि या कार्यक्रमातून लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा निधी पात्र बहिणींच्या खात्यात वितरित करण्यात आलेला आहे. आपला अर्ज देखील मंजूर झाला असेल आणि अजूनपर्यंत आपल्या खात्यात हे पैसे जमा झाले नसतील तर लवकरच हे आपल्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा होतील. आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचा मेसेज आपल्याला आलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही माहिती आपल्या मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला देखील विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.